कोसलवतील हे बघा. आया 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 दाईना, एका मिनिटात दाईना. बाबा बाबा बाबा, हे बघा बोरा किती पारतात. हे बघा, घ्या रंगात. <laughs> नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad tandel, तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज बघा पप्पा आहेत आपल्यासोबत. तर पप्पांच्या सोबत आज कुठं जायचं आहे आपल्याला?
बोरं जरा.
बोरं आज खायचे आहेत, भरपूर दिवसांनी इच्छा होती का तुमच्यापर्यंत पण ही व्हिडिओ सोडावी. तर आज आलोय आपण बोरांजल. तर भेटेल ना पप्पा?
भेटते, तिथे पण भेटते.
तर चला मित्रांनो, व्हिडिओमध्ये नक्की शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आला तर नक्की लाईक करा. समोर बघताय तिथं बोरीचं झाड आहे. एकदम अशी व्यवस्थित जागा केली, बघू शकता इकडं भारीच आहे, भारी बोर आहेत, एकदम गोड आहे, गोड नाही.
बोर चांगला आहे.
आणि एकासोबत तीन तीन बोरींची झाडं एकाच लाईनीला बघू शकता. इकडे एक आहे, 2 3, ते पण समोर बघताय वाडी बघताय, एकदम छान आहे. त्या तिकडं ग्राउंड आहे नाही पप्पा, क्रिकेटचा ग्राउंड आहे.
हो,
तिकडं मोठ्या मोठ्या टुर्नामेंट होतात, आत्ता सध्या बंद आहेत, कधी होतील काय माहिती, या टायमात व्हायला पाहिजे.
मोठे होतात.
आणि मस्त इकडं वातावरण आहे.
ते आता गणपतीच्या उत्सवाला होत.
आणि इकडं सगळे खाजण आहे, म्हणजे आतमध्ये चिंबोऱ्यांना सुद्धा स्पॉट आहेत नाही, चिंबोऱ्यांना सुद्धा स्पॉट आहेत.
खाजण आहे. हो.
चला पुढं जायचं आहे. बोराचा एक नंबर लागतात, असे हाताने काढायला बोर आहेत. हे बघा, माझा हात बघताय ना, समोरच अशी बोर आहेत.
हे बघा बाबू इकडं.
म्हणून तर व्हिडिओ बनवायला मी आलो इकडं. हे बघा किती वेळ लागणार आहेत काढायला, मग पूर्ण पिशवी भरून घेऊन जायला लागेल.
1-2 तास जातील, टिपायला लागतात.
आणि बोरा एकदम भारी असतील. एक पप्पा खाऊन दाखवा ना आपल्याला, न्यायला या पाहिजे ते इकडं
भारी. हा बघ, खाऊ.
गावाला. हो क्या,
एक नंबर.
एक नंबर आहे पप्पा बोलते, भारीच असत बोर. आता सगळे कोसलवतील. हे बघा, आया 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 दाईना, एका मिनिटात दाईना. आणि इकडं खारी आहे, खारी चिंबर. आणि पप्पाची आकोटी तुटली, पप्पा काढते झोपटून. बाबा बाबा बाबा, हे बघा बोरा किती पारतात. हे बघा, मारा मारा फटकवा.
बापरे, बोरा बघा किती पाडतात. अक्षरशः बोर एवढी भरलेली आहे ना या महिन्यात, म्हणजे जानेवारीचा महिना आहे आणि ह्या महिन्यात एवढी बोर ह्या बोरीला मी फर्स्ट टाइम बघतोय. चला आपण बाहेरून सुद्धा तुम्हाला दाखवतोय. आणि ही बघा खाली किती पडली. बापरे, पप्पा झोपटवतात. किती पाहिजे? बोरच बोर घ्या, बोराच बोरा. बापरे, बोरी बोरी एवढी झोपटून बोरा पाडतात बघा. अजून किती आहेत?
भरपूर आहे.
भरपूर आहे ते बघा किती खाली पडली. आता टिपायलाच टाइमपास जाणार आहे.
ते पाहता एक ठिकाण
आईच्या गावात.
बरोबर झाले ना.
पप्पा घेतात कौलत बोरा आणि पप्पानं आपल्याला पण पाहिजे ना,
कवर घेत मदत कर, मदत कर.
तुम्हाला पण पाहिजे तर या न्यायला इकडं बिंदास. एवढी बोरा कौलायची आहेत, इकडं पण आहेत. सुरुवात कुठूनच नाही, मधून डायरेक्ट <laughs> घ्या वलटवीत. साधारण छोटीशी तरी व्हिडिओ झाली आपली तुमच्यापर्यंत शेअर करण्यासाठी. कुठली तरी व्हिडिओ आपल्याला, म्हणजे ह्या टाइमात तरी बोरांची व्हिडिओ बेस्ट आहे नाही पप्पा?
नाही ह्या टायमात ताजीच्या ताजी नाही.
आणि गोर बोर आहेत बघा, चांगली बोरं आहेत. आणि खरंच येऊन बरं वाटलं इकडं, कारण बोरं भरपूरच आहेत.
आणखी आहे चिकट पाय.
अजून एवढी काय खास पिकलेली नाहीत बोरं, पण बऱ्यापैकी भेटलीत आपल्याला. जी पाहिजे होती त्याच्यापेक्षा जास्तच भेटलीत मित्रांनो. आणि तिकडं पप्पा बोरं टिपतात, अजून भरपूर बोरं आहेत आणि टिपायचा कार्यक्रम तिकडं चालू आहे. <laughs> काय पप्पा?
हो.
आणि आता बोरं टिपली बघा, पाण्याची बॉटल सुद्धा आणली. उन्हामध्ये आलो ना आपण, तर कधी पण आम्ही जिकडे सुद्धा जातो तिकडे पाण्याची बॉटल असतंच सोबत. काय पप्पा?
हो मग पाणी पाहिजे पहिला.
आणि आपली आकोटी तुटली, म्हणजे जी पप्पांनी बांधलेली ना ती इकडूनच तुटली.
विलाज नाही त्याला.
मी सुद्धा बघणार आहे. पप्पा इथे बघितला बोर खाऊन, भारी लागते बोर खायला, एक नंबर. पप्पांना जागा माहिती होती, मला नाही माहिती,
माहिती होती एवढं 4 दिवसांनी जाईल.
पण आठवत नाही आपल्याला. माहिती होती पण आठवत नाही.
किती टिपशू?
सगळी सगळी घेत आहे ती आई जाते ना त्याच्यामुळे.
कुठे जाते ताईकडं? आणि तिकडं बघताय जी नारलीची बागा मित्रांनो दिसतात ना, तो नादगाव गाव आहे. नादगाव एरिया म्हणजे कोळीवाडा सरळ जे दिसतात बघा. आणि इकडं आपण बोरं काढतो. पप्पा सगळी पिकलेली आपल्या हातात देते.
हे पण पिकलेलेच आहे. तुला पिक्कीच लागणार तर मी पोरांना खाते.
सावलीखाली बरी तरी वाटतात ती पहिला.
सावलीच आहे म्हणून टिपतोय, नाही तर मग नाट पाहिलो असतो.
मग काम 25 ही बघा. चला जायचं ना आता?
ना.
नाही बोलतात.
आता ना हाय भारी तुझी.
सगळे बोर हाताने हलवतात की काय? घ्या रंगात <laughs> या टिपाला.
हा, ते पिक्की पडती नाही.
पडलेत.
मग ते करायचं.
हो, इकडं पण आहे.
काय?
घ्या हाताने काढा. हाताने काढतात पप्पा बोरं. भरपूर बोरं काढले अजून. मित्रांनो, व्हिडिओ तर खूप खतरनाक झाला आज, कारण जाम बोरं आली त्या बोरीवर आणि पप्पांनी सुद्धा टिपली बोरं. पप्पांनी तर भारीच काढलीत बोरं. तर दाखवा पप्पा किती आहेत. आपली पिशवी दाखवा. वरती करा, वरती या, वरती वरती दाखवा. इकडे बघा पप्पा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. कमेंट पाहिजे कमेंट. आज एवढी बोरं न्यायला या तुम्ही, तुम्हाला देतो मी आता. भारी एक नंबर मजा आली व्हिडिओला. छोटीशी व्हिडिओ आहे. व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की करा. चॅनलला जर कोण मित्र नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटतो एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.